नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी गंभीर परिस्थिती निर्माण होते. जेवढेही लोक उपोषणास बसले आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ज्या मागण्या घेऊन आमरण उपोषण सुरू आहे त्या मागण्यांकडे विरोध होताना देखील दिसून आलाय. नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट द्यावी ही मागणी देखील करण्यात येते. तसेच आमच्या मागण्या विचारात घ्याव्या. तसेच विनोदभाऊ भोसले यांच्या भाषणातून जेवढे आदिवासी समाजाच्या संघटना आहेत, पक्ष आहेत, तरी समाजाच्या संघटनांनी यावी पाठिंबा देण्यात यावा, आपल्या पक्षाच्या लेटरहेडवरती पाठिंबा देण्यात यावा ही मागणी देखील विनोदभाऊ भोसले यांनी केली आहे. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव उपोषणास बसलेले दिसून येते, तरी देखील प्रशासनाचं दुर्लक्ष पाहायला मिळतंय.
अ, जय भीम, जय आदिवासी, जय संविधान. गेल्या पंधरा तारखेपासून नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. अद्यापही कुठल्याही प्रकारचा प्रशासन आमच्यापर्यंत आलेलं नाही आहेत किंवा आम्हाला आमच्या प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी दिलेले नाही आहेत. ते माझ्या समस्त दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, मी सर्वांना अपील करतो, आपल्याकडे जेवढेही संघटना असतील, जेवढेही पक्ष असतील, पक्ष संघटनेच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना ज्या कारणासाठी या ठिकाणी आमरण उपोषण करण्याची वेळ आज आलेली आहे, म्हणजे पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेवर राहतो ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. त्या मोजे आगार खुर्द तीनशे चोपन्न नंबर मिळकतीचा जो गट नंबर आहे हा ज्या आदिवासी बांधव आहेत त्यांच्या नावावर करण्यात यावा. दादासाहेब गायकवाड हे नाव ओझर एअरपोर्टला देण्यात यावं. सोमनाथ दिगंबर चव्हाण यांना कुठल्याही प्रकारची चुकी नसताना यांना खडक माळेगाव ग्रामीण रुग्णालयातून काढून दिलं, तर संबंधित डॉक्टरांची चौकशी होण्याबाबत व त्यांना कामावर परत रुजू करण्याच्या संदर्भामध्ये आज गेल्या पंधरा तारखेपासून नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण चाललेलं आहे. तर मी सर्व संघटनांना, पक्षांना आवाहन करतो, आपण आपल्या स्तरावरतून पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आपल्या निवेदनाच्या माध्यमातून या सरकारला जाग येईल आणि आपल्या भावांना, आपल्या परिवाराला न्याय भेटेल या हिशोबाने आपण प्रत्येकाने विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी येऊन आपले आपले पत्र आपल्या आपल्या प्रांत अधिकारी असेल, तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, जे अधिकारी आहेत यांच्यापर्यंत देण्यात यावं ही कळकळीची मी तुम्हाला सर्वांना हात जोडून.